एका घरातून दोन पक्ष चालणार नाही. आणि ही गोष्ट की माझ्या मनाने होतं, जसं मला आदेश आला या आदेशाप्रमाणे बोललो, यापुढे तेच सांगत की एका घरातून दोन पक्ष चालणार नाही आणि एक माणूस दोन पक्ष चालवून उघडी करू देणार नाही. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. जर आपल्या सर्वांची इथं स्टेजवर बसलेल्या सगळ्या प्रमुख नेत्यांची जर इच्छा असेल स्वबळावर लढायची, तर ती पण तयारी अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण तयार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आपला कंधार असो, लोहा असो की नांदेड जिल्हा असो, ज्या ज्या ठिकाणी निवडणुका असतील त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची ताकद वाढली पाहिजे. त्याकरता आपण सर्वजण मिळून काम करू. मी ज्या दिवशी म्हणलं एका घरात दोन पक्ष करणार नाही, आमच्या मित्राला एवढी आग लागली, काय काय बोलले काय काय नाही, माझी हळद काढली, हळद निघाली नाही, बरोबर माझी निघाली नाही, माझी एकदाच निघाली हळद. पहिल्यांदा काँग्रेसमध्ये होतो, आता भाजपात आलाय. तुझं कसं, तू अपक्ष, लोक भारती, शिवसेना, भाजप, आता राष्ट्रवादी, कोणता पक्ष शिल्लकच ठेवला नाही आमच्या लोकांनी. माझ्या मित्राला सल्ला द्यायचा आहे, तू आमच्या युतीच्या धर्मामध्ये पाळ म्हणून तूही आम्हाला बोलणार, त्यापेक्षा तुला विनंती आहे, अरे बाबा, लिंबोटीचे पाणी, मानूरचं पाणी उज्जीला लोक घेऊन चालले. तू 15-15, 20-20 वर्षापासून या भागात नेतृत्व करायला, या भागातली पूर्ण शेती कोरडी झाली. त्याकरता जरा बोललं तर बरं होईल, तुझ्यासोबत आम्ही येऊन फडणवीस साहेबांना सांगू तुझा विषय मार्गी लावू. पण उगीच काहीतरी बोलायचं, त्याची हालत निघाली नाही, तसे मिथ्या धोरणाची माणूस बोलत राहतात. त्यामुळं मला अजून एक सांगायचं मित्र, नांदेड जिल्ह्यामधले छोटे छोटे तालुके, अर्धापूर असो, उदगीर असो, भोकर असो, माहूर असो, या ठिकाणी क्रीडा संकुल झालं. मला दुर्दैव वाटलं की कंधारमध्ये अजून क्रीडा संकुल नाही. आणि तुम्ही 30-30 वर्षापासून नेतृत्व करायला, क्रीडा संकुल करायला पाहिजे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे गौळ येथील लाल कंधारीचं मेन जे आपलं कार्यालय होतं, तुमच्याच पक्षाच्या नेत्यांनी, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही या भागाचं नेतृत्व करता, तुम्ही अत्यंत जवळचे अजित पवारांचे, तेव्हा अजित पवार साहेबांना सांगून ते लाल कंधारीचं केंद्र आपल्या कंधारमध्ये आणा, अशी मी आपल्याला विनंती करतो.